तर फायनली आम्ही रेडी झालो आणि आता निघतोय.
Hi.
Hi, ready to go.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर फायनली आम्ही सगळेजण जातोय आमच्या घरच्या देवाला, शाबादवाडीला. माझ्या सासरचं देव पण तेच आहे आणि माझ्या माहेरचं देव पण तेच आहे, शाबादवाडी वीरभद्रेश्वर मंदिर. तर ह्या खूप वर्षानंतर मी माझ्या फॅमिलीबरोबर जाते आहे. तर कोण कोण येत आहेत मी तुम्हाला दाखवते. सगळे आम्ही बसनं जातो आहे. गाडी करणार होतो पण गाडीमध्ये गाडीचं जमलं नाही आम्हाला काय ते, कारण लोकं कमी होते आणि गाडी मोठी, त्याच्यामुळे मग आम्ही बसनंच जातो आहे सगळेजण. तर आता मी आहे बहिणीच्या घरात, चहा नाश्ता करून घेते आहे.
तर गाईज हे बघा,
चहा नाश्ता करून मग आम्ही निघू बस स्टँडला. श्रेया श्रेयश पण गेले, कारण खूप जास्त सतवत होते म्हणून श्रेया श्रेयश गेले. त्यांच्या पप्पाची आठवण येत होती आणि त्यांना पुण्याला जायचं होतं, देवाला यायचं नव्हतं, देवाला यायचं नव्हतं, त्यांना पप्पापाशी जायचं होतं, त्यांना फिरायचं इकडे तिकडे, म्हणून ते लोक आले नाही. मीच आता आहे. संतोष पण येणार होते, संतोष पण आले नाही, कारण पोरं तिकडे आल्यानंतर मग संतोष कसे येतील इकडे, म्हणून संतोष पण नाही आले. मीच आणि माझे काका काकू, मग माझी दुसरी बहीण, दुसरी काकू, असे सगळेजण मिळून जातो आहे. माझा भाऊ, दोन दोन भाऊ येत आहेत, दोन्ही भावांना दाखवते मी ब्लॉगमध्ये. एक ओंकारला तर तुम्ही ओळखताच, दुसरा आणखीन एक आहे यश म्हणून, त्याला पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आता पटापट रेडी होते आणि मग मी निघते. ब्लॉग पूर्ण बघा, ह्याच्यात ऑल माझी फॅमिली आहे. माझ्या बहिणीला आणि माझ्या भाऊजीला सोडून बाकी सगळी फॅमिली आहे माझी.
हाय.
पूर्ण सेंटेन्स.
Hi, bye. चल मी
काकू बसेल.
चल काय मागच ठेवा. मागं बसत नाही.
गेला गेला. पप्पाला पण दाखव.
कॅमेरा.
बस
किती वेळा तेच काढते.
तर पण एक रील बनवून टाकते एक वेळा.
नको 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 बास.
काय नाही म्हणायचे.
Bye guys.
तर आता आम्ही आलो आहे फायनली गुलबर्ग्याला आणि आता इथून आमची बस आहे शाबादवाडीसाठी. तर आता एक बस चेंज करून आम्ही दुसऱ्या बसमध्ये बसलेलो आहे. खूप म्हणजे खूप जास्त गर्दी आहे, एवढी गर्दी आहे विचारावं नाही. गरमी पण प्लस त्याच्यामध्ये जास्त आहे. कर्नाटक साईडच्या गाड्यांना किती गर्दी आहे बघा, किती लोक भरलेले आहेत एकदम, थोडं पण जागा नाही आहे, इतकी जास्त गरमी गरमी होती. बापरे, पोरांचे पण खूप हाल होत आहेत आमचे आणि इतकी गर्दी, इतकी गर्दी, बापरे. फायनली आम्ही येऊन पोचलेलो आहे आता मंदिरात आणि आता जेवण झालं आमचं सगळ्यांचं आणि आम्ही बसलेलो आहोत. जेवण पण झालं, भूक खूप लागली होती. तर उद्या मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगते उद्याचे दर्शन कसे झाले आमचे, काय काय करणार आहे आम्ही. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय. कर्नाटकमध्ये खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप, प्लस माझा घसा पण बसला आहे, तर खूप म्हणजे खूप पाऊस.